नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं माझं टार्गेट आहे की मला हा ब्लाऊज पूर्ण करायचा आहे. या ब्लाऊजची फिटिंग राहिलेली आहे. हा ब्लाऊज
सकाळी शिवून झालेला होता.
ब्लाऊजची थोडी फिटिंग राहिली होती आणि ह्या ब्लाऊजला बघा मी असे थोडेसंच फुगा पाडलेला आहे. कापड खूपच थोडे होते, त्याच्यामुळे सध्या ह्या अशा ब्लाऊजच्या साड्या ज्या असतात त्यांचा खूपच ट्रेंड चालू आहे. बॅकनेक गोलच आहे याचा. यानंतर मला हा जो दुसरा ब्लाऊज आहे हाही त्याच मुलीचा आहे, हा शिवून कंप्लीट करायचा आहे. तर बघू आज हे दोन ब्लाऊज पूर्ण होतात का नाही ते. या ब्लाऊजला फिटिंग करायची राहिलेली आहे, त्यासाठी मी आधी कवर टिप देऊन घेत. हा ब्लाऊज मी सकाळीच अर्धा कंप्लीट करून घेतलेला होता. त्यानंतर घरातील सर्व कामे आटोपून मुलांना शाळेत सोडवायला जाणे, त्यांचा टिफिन करून देणे, नंतर मग आल्यावर घरातील काही राहिलेला स्वयंपाक असतो तो कंप्लीट करून घेणे, कपडे भांडी धुणे, फरशी पुसून घेणे, अशी वगैरे काही कामं केले. मी परत ब्लाऊज शिवायला बसलेले आहे. तर ब्लाऊजचा दंडघेर आहे 8 इंच, त्यामुळे 8च्या निम्मे 4, छाती आहे म्हणजे 7 इंच, कंबर आहे आपली 25 इंच म्हणजे तिथं मी 6.5 इंच घेतले, म्हणजे 4 7 6.5 असे मी मार्किंग करून घेतले आणि सरळ टीप मारून घेतली.
28 इंच 7
बघा किती छान फिटिंग आलेली आहे, फिनिशिंग आलेली आहे आणि टीपही आपली सरळ आलेली आहे. त्यामुळे असे ब्लाऊज अंगात घालायला खूपच छान बसतात. एकदम लुकडी मुलगी असते ना, त्या मुलीचे हे दोन ब्लाऊज आहेत तुम्हाला दाखवलेले. तर बघा या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 200 रुपये आणि तो दुसरा जो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेला आहे त्या ब्लाऊजची मी शिलाई घेणार आहे 250 रुपये. त्याला पफ स्लीव्ज आहेत, बाहुबली म्हणजेच देवसेना स्लीव्ज आहेत, त्या स्लीव्जचे मी 50 रुपये जास्त घेते. तर असे करून मी याचे 200 आणि त्याचे 250 एकूण आपले 450 रुपये झाले. त्यातले जर अस्तरचे काढून टाकले आपण 8 रुपये आपण जर काढून टाकले तर मला 390 रुपये या दोन ब्लाऊज मागे भेटले. तरी हा ब्लाऊज पूर्ण झाल्या, हे दोन ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर मी आणखीन एक साधा ब्लाऊज शिवला. त्या ब्लाऊजची शिलाई मी 150 रुपये घेते, म्हणजे अस्तर लावूनच फक्त काही न करता, बाही छोटी होती त्याची. आणि ही जी मुलगी आहे हिच्या सासूबाईंचा तो ब्लाऊज होता आहे, मी दाखवीनच नंतर तुम्हाला.
त्या ब्लाऊजचे मी 150 रुपये घेतले. म्हणजे त्याच्याही अस्तर काढून टाकले तर ते आपले 120 रुपये झाले. तर बघा 390 अधिक 120 किती झाले? 510 रुपये झाले. तर मी अशाप्रमाणे जर ब्लाऊज शिवले एका दिवसात तर मी दिवसाला 510 ते 400 ते 500पर्यंत मी एका दिवसाची माझी कमाई आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती छान घरबसल्या हा व्यवसाय आपल्याला चालू करतो. आपलं मुलांकडेही लक्ष राहतं, मुलांना सोडून आपल्याला बाहेर कुठेही जाता येत नाही, त्यामुळे आपण घरबसल्या काहीतरी काम शोधतो. तर मला तर वाटतं पार्लरपेक्षा हा शिलाई कामाचा जो व्यवसाय आहे तो खूपच छान आहे. यामध्ये आपल्याला गुंतवणूकही कमी लागते आणि एकदा शिवता व्यवस्थित आले की ब्लाऊजची रांगच रांग लागते. हा बघा किती छान मुंड्यापाशी एकदम वर खाली आलेले नाही. तर त्यानंतर मी हा दुसरा ब्लाऊज शिवायला घेते. हा ब्लाऊजही शिवून कंप्लीट झाल्यावर मी ह्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर आपला विषय होता पार्लरमध्ये गुंतवणूक जास्त लागते. नुसता तुम्ही मेकअप जरी शिकलात तरी त्यांचे प्रोडक्ट असतात ते खूपच महागाचे असतात. हा बघा, हा एक वर्क केलेला ब्लाऊज आलेला आहे माझ्याकडे. हा ब्लाऊजही मी आता उद्या स्टिच करणार आहे. बघा लाल ब्लाऊज आहे तो मी शिवून पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारे त्याला देवसेना बाही दिलेली आहे. हे बघा, हा तिच्या सासूबाईंचा ब्लाऊज आहे. हा मी आता कट करून घेतलेला आहे शिवण्यासाठी. खाली खूपच राडा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.